अकोल्यात आज आदिवासी समाज बांधवांच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनुसूचित जमाती वर्गात बंजारा व इतर जातीस आरक्षण देण्यास तीव्र विरोध दर्शविलाय. त्याचप्रमाणे बारा हजार पाचशे रखडलेली अधिसंख्य विशेष पदभरती त्वरित करण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुस्लिम धर्मियांना टाकणकार जमातीचे बोगस जात वैधता प्रमाणपत्र सदर समितीमार्फत देण्यात आलेली आहे, ती रद्द करण्याची मागणी आदिवासी बांधवांनी केली. शासकीय आदिवासी आश्रमशाळा पाळोदी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ येथील आदिवासी मुलीसोबतची लैंगिक शोषणाची घटना प्रसार माध्यमांद्वारे उघडकीस आली आहे. त्यामुळे संबंधित घटनेची चौकशी करून दोषींवर पॉस्को आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे या प्रमुख मागणीसह या भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते.